हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. अंजली, हे तू चुकीचं बोलत आहेस. मी तुला कधी स्वतःपासून लांब केलेलं नाही. तू स्वतःहून येथे आलेली आहे. हो, मान्य आहे, मी इथे स्वतःहून आले, पण त्याचं कारण तर तुम्हीच होता ना. तुम्हीच मला इथे येण्याचा एक कारण दिलं म्हणून मी इथे आले. मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं, जर तुम्ही दुसऱ्या मुलीसोबत मला कधी दिसलात तर तुमचं आणि माझं नातं कायमचं संपेल. तुम्ही माझा विश्वासघात केला, तुम्ही मला फसवलंय. मान्य आहे अंजली, तू मला या सगळ्या काही गोष्टी बोललेली होतीस, पण अंजली, एकदा तरी माझी बाजू मांडण्याचा तू मला चान्स दिलास का? एकदा तरी मला काय बोलायचं आहे हे तू ऐकून घेतलंस का? एवढ्या सहज तू आपलं प्रेम संपवत आहेस का? प्लीज अंजली, एकदा तरी मला माझी बाजू मांडण्याचा चान्स दे. अहो, आता एवढं काय ऐकायचं राहिलेलं आहे? मी स्वतःच्या डोळ्यांनी जे काही बघितलंय तेच खूप आहे. आता आणखीन काही ऐकण्याची माझ्यामध्ये सहनशक्ती नाही. त्यामुळे मला या सगळ्या गोष्टीपासून प्लीज आता लांब राहू दे. जेव्हा जेव्हा मी तुम्हाला बघते ना, तेव्हा तेव्हा तुम्ही माझा जो विश्वासघात तुम्ही केला तोच मला आठवत असतो. अंजली, प्लीज माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेव. मला खरंच तुला फसवायचं नव्हतं. मी तुला आधीच सांगितलं होतं आणि आता सुद्धा सांगत आहे. मी तुला कधीही फसवलं नाही. मी तुला खरं सांगत होतो. मी शनायासोबत हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर आम्हाला समजलं की शनायाला कोणीतरी फेक नंबरने कॉल केलेला होता. नंतर आम्ही घरी येत होतो आणि त्यानंतर काय झालं हे मला अजिबात आठवत नाही. आणि मी जेव्हा डोळे ओपन केले तेव्हा मात्र तू माझ्यासमोर उभी होतीस. त्याच्यामध्ये काय झालं मला खरंच नाही आठवत. प्लीज अंजली, माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेव. अच्छा, म्हणजे तुम्हाला खरंच वाटतंय की तुमच्यामध्ये आणि शनायामध्ये काहीच नाही झालं? मग प्रूफ करा, मग प्रूफ करा की तुमच्यामध्ये आणि शनायामध्ये काहीच नाही झालं. मगच मी तुमच्यावरती विश्वास ठेवेन ना, कारण मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे. त्याच गोष्टीवरती मी विश्वास ठेवणार. तुम्ही जे बोलता ते गोष्टीचा मला प्रूफ हवा आहे आणि त्यासाठी तुमच्याकडे फक्त 2 दिवसांचा वेळ आहे. 2 दिवसांमध्ये तुम्हीही प्रूफ करा. तुम्ही बरोबर होता आणि मी चुकीची होती.
ठीक आहे अंजली, मी किती खरं आहे हे दाखवून देण्यासाठी मी तुला प्रूफ दाखवेनच, कारण इतक्या सहजपणे मी तुला माझ्या आयुष्यातून अजिबात लांब जाऊ देणार नाही. अहो, तुम्हाला काय वाटलं, मी अगदी सहजपणे तुमच्यापासून लांब झाले का? नाही, मला सुद्धा या सगळ्या गोष्टीचा खूप त्रास होतोय. जर मी तुमच्याजवळ थांबले असते ना, तर तुमचा चेहरा बघून मला सारख्या सारख्या त्या गोष्टी आठवल्या असत्या आणि मला हे सगळं काही नको आहे, म्हणून मी इथे निघून आले. जर माझ्याजवळ थोडं जरी कारण असतं ना की तुम्ही खरे आहात असं मला वाटत असतं, तर मी अजिबात तुम्हाला सोडून इथे आले नसते. पण तसं कोणतंच प्रूफ नाही, अशी कोणती बाजूच नाही. मग मी कसं काय तिथे थांबायचं होतं आणि कसं काय मी तुमच्यावरती विश्वास ठेवायचा होता? ठीक आहे, फक्त 2 दिवस. या 2 दिवसांमध्ये मी खरं आहे याचं प्रूफ मी तुला दाखवेनच. पण अंजली, ज्या दिवशी मी हे सगळं काही प्रूफ करून दाखवेन त्या दिवशी तुला माझ्यासोबत घरी यावं लागेल. हो चालेल, ज्यावेळी तुम्ही हे सगळं काही सिद्ध करून दाखवा त्या दिवशी मी हसत हसत तुमच्यासोबत घरी परत येईल. अंजली, I promise, मी तुला सगळं काही जे खरं आहे ते प्रूफ करून दाखवेन, कारण मी अजिबात तुला स्वतःपासून लांब करू शकत नाही. मी अजिबात तुझ्याशिवाय जगू शकत नाही, कारण मी खरंच तुझ्यावरती खूप मनापासून प्रेम करतो. जर तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून गेलीस ना, तर मी सुद्धा खरंच जगू शकणार नाही. अंजलीसुद्धा अर्जुनच्या डोळ्यांमध्ये बघते आणि बोलते, अहो खरं तर मला सुद्धा तुमच्या लाईफमधून अजिबात कुठेही जायचं नाही, पण काय करू, ज्या काही गोष्टी घडल्या त्या सगळ्या काही गोष्टी आठवून मला खूप त्रास होतो. तुम्ही जर माझ्या जागी असतात तर तुम्हाला समजलं असतं, आपण ज्या व्यक्तीवर ती प्रेम करतो, किती प्रेम करतो, त्या व्यक्तीला दुसऱ्या एखाद्या व्यक्तीसोबत बघितल्यानंतर किती त्रास होतो. त्यानंतर अंजली, मी समजू शकतो तुला काय त्रास होत असेल, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, हे सगळं काही खोटं आहे. अहो, माझ्या मनाला सुद्धा कुठेतरी वाटतं की तुम्ही खरे आहात, यामध्ये तुमची काहीही चूक नाहीये, पण माझ्या डोळ्यांनी जे काही बघितलंय त्यावरून माझं डोकं हे सगळं काही मान्य करायला तयार नाही. त्यामुळे तुम्ही मला काहीतरी प्रूफ दाखवा आणि सिद्ध करा की तुमच्यामध्ये आणि शनायामध्ये काहीही झालं नाही.
तेव्हा माझं मात्र डोकंसुद्धा शांत होईल आणि माझं डोकंसुद्धा माझ्या मनाचं ऐकेल. ओके, I promise, मी तुला सगळे काही सिद्ध करून दाखवेन. पण अंजली, तुला माझ्यासोबत मुंबईला यावं लागेल. ओके, मी तयार आहे तुमच्यासोबत मुंबईला यायला. ओके, चल मग जाऊयात. नाही, आता नाही, मी उद्या येईन. मी उद्या बाबांना वगैरे सगळं काही सांगेन आणि मग येईन. ओके चालेल, मी एअरपोर्टवरती तुझी वाट बघेन, अर्जुन बोलतो. त्याला खरं तर अंजलीला मिठी मारायची होती, पण त्याला माहीत होतं अंजली असं काहीही करणार नाही. त्यामुळे तो डोळे भरून अंजलीला बघून घेतो आणि अंजलीला बाय बोलून तिथून निघतो. तुम्ही अजिबात कसलंही टेन्शन घेऊ नका. तुम्ही सुखरूप आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत तिथे पोहोचाल. आता प्लीज लवकर गाडीमध्ये बसा, अंजली बोलते. अर्जुन पटकन ड्रायव्हिंग सीटच्या बाजूला बसतो आणि इकडे लगेचच अंजली गाडी स्टार्ट करते. अर्जुनला अंजलीने अजिबात वेळ दिला नव्हता. तिने लगेचच गाडी स्टार्ट केलेली होती. अर्जुनने सीट बेल्टसुद्धा लावलेला नव्हता. अंजली फास्ट ड्रायव्हिंग करत होती की आता अर्जुनसुद्धा घाबरलेला होता. तो घाबरतच बोलतो, अंजली प्लीज हळू ड्रायव्हिंग कर. आपल्याला तुला जायचं आहे त्या ठिकाणी पोहोचायचं आहे ना, मग प्लीज हळू ड्रायव्हिंग कर, नाहीतर खरंच आपण वरती जाऊ. का, काय झालं, भीती वाटत आहे का? आणि तसंही मी कधी विचार केला नव्हता की अर्जुन भोसलेसुद्धा कशाला तरी घाबरतात. नाही, मी कशाला घाबरेन, पण प्लीज तू हळू ड्रायव्हिंग कर. अर्जुन अंजलीला समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण अंजली अजिबात अर्जुनचे काही ऐकत नव्हती. काही वेळातच अंजली एका ठिकाणी कार थांबवते. ते दोघे एका फार्म हाऊसवरती आलेले होते. अंजली पटकन कारमधून खाली उतरते. अंजलीला उतरलेलं बघून अर्जुनसुद्धा पटकन खाली उतरतो आणि अंजलीकडे बघून बोलतो, आपण इकडे का आलो आहोत? अहो प्लीज थोडं थांबता का? आतमध्ये जाऊया, मग तुम्हाला चांगलं समजेल आपण इथे का आलेलो आहोत. अंजली आतमध्ये जाते. अंजलीच्या पाठीमागे अर्जुनसुद्धा येतो. अंजली एका रूममध्ये गेलेली होती. त्या रूममध्ये पूर्णपणे अंधार पसरलेला होता. हलका हलकासा उजेड आतमध्ये येत होता. एका खुर्चीवरती एका व्यक्तीला बांधून ठेवलेले होते. त्या व्यक्तीचा चेहरा एका काळ्या कपड्याने झाकलेला होता.
त्यामुळे ती व्यक्ती कोण आहे हे मात्र समजत नव्हतं. त्या व्यक्तीकडे बघून असं वाटत होतं की व्यक्ती इथून बाहेर पडण्यासाठी धडपड करत आहे, कारण ती व्यक्ती त्या खुर्चीवरती बसूनच हातपाय हलवत होती जेणेकरून तिथून सुटता येईल. त्या व्यक्तीला असं प्रयत्न करताना बघून अंजली बोलते, हे असे हातपाय हलवून काहीही उपयोग होणार नाही. तू किती जरी प्रयत्न केले तरीही इथून सुटू शकणार नाहीस. अंजलीचा आवाज ऐकून ती व्यक्ती म्हणजे ती एक मुलगी होती. ती मुलगी ओरडतच बोलते, हे बघ, तुला माहीत नाही मी कोण आहे ते. मी एकदा तरी इथून सुटले ना तर तू जिवंतसुद्धा राहणार नाही. त्यामुळे शांतपणे मला इथून सोड, मला इथून बाहेर जाऊ दे. त्या मुलीचं बोलणं ऐकून अंजली तिथे दुसऱ्या बाजूला एक चेअर ठेवली होती, त्या चेअरवरती बसते आणि बोलते, अगं एवढ्या लवकर मी अशी कशी तुला सोडेल? एवढ्या लवकर तुला सोडायला मी पकडलं आहे का? नाही ना. तुझ्याकडून खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची आहेत, मग मी तुला सोडणार. इकडे अर्जुनसुद्धा तिथे आतमध्ये आलेला होता आणि त्याने हे सगळं काही ऐकलेलं होतं. त्या मुलीच्या आवाजावरून अर्जुनला शंका आलेली होती की ती मुलगी कोण आहे, पण त्याला बघायचं होतं ती मुलगी खरंच ती आहे का. तिकडे अंजली एका गार्डला इशारा करते आणि त्या मुलीच्या चेहऱ्यावरचे ते कापड काढायला सांगते. गार्ड तिथे येतो आणि त्या मुलीच्या चेहऱ्यावरचे ते कापड काढतो. अर्जुन समोर बघतो तर ती मुलगी खरंच शनाया होती. त्याची शंका खरी ठरलेली होती. ते तिकडे शनायाच्या चेहऱ्यावरचे कापड काढल्यानंतर शनाया पुढे बघते तर तिला पुढे अंजली दिसते. अंजली आत्तापर्यंत बोललेली होती ती तिने थोडासा तिचा आवाज चेंज करून बोललेली होती, त्यामुळे शनायाला अंजलीचा आवाज समजलेला नव्हता. शनायाच्या तोंडामध्ये जेव्हा काळे कापड झाकलेले होते तेव्हा तिला समजलं नव्हतं की पुढे अंजली आहे, पण आता मात्र कापड काढल्यानंतर तिला समजलं होतं की पुढे अंजलीच आहे. अंजलीला बघून शनाया बोलते, अंजली तू इथे? म्हणजे तू मला किडनॅप केलं? तू मला किडनॅप का केलेलं आहेस? प्लीज मला इथून सोड, मला बाहेर जाऊ दे.
शनायाकडे बघून अंजली फुल ॲटिट्यूडने तिच्या एका पायावरती दुसरा पाय टाकत बोलते, असं कसं मी तुला सोडेन? मी आता तुला बोलले ना, मला माझा काही प्रश्नांची उत्तरे हवी आहेत. त्या प्रश्नांची उत्तरे तू मला दे, मग तू निवांत पण इथून जाऊ शकतेस, ओके? अंजलीचं बोलणं ऐकून शनाया बोलते, कसले प्रश्न? कसल्या प्रश्नांची उत्तरं तुला हवी आहेत? आणि तू मला काहीही विचार, तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी बांधील नाही, समजलं? शनायाचं बोलणं ऐकून अंजली बोलते, ओके, तुला माझ्या काही प्रश्नांची उत्तरं द्यायची नाहीत ना? नको देऊ, मग तू इथेच पड. मग आयुष्यभर जरी इथे पडली तरी मला काही प्रॉब्लेम नाही. अंजलीचं बोलणं ऐकून शनाया रागात बोलते, हे बघ अंजली, हे तू अजिबात बरोबर करत नाहीस. तू जरी मला इथे बांधून ठेवलंस तरी एकदा अर्जुनला समजलं ना की तू मला इथे किडनॅप केलं आहेस, तो मला शोधत इथे येईल, मग तुझे काही खरं नाही, समजलं? शनायाचं बोलणं ऐकून अंजली जोरजोरात हसू लागते आणि बोलते, अच्छा, म्हणजे तुला वाटतं अर्जुन भोसले तुला शोधायला इथपर्यंत येतील? पण मला सांग, ते इथपर्यंत तुझ्यासाठी का येतील ग? आणि का तुला शोधतील? त्यानंतर इकडे, कारण अर्जुनचे माझ्यावरती प्रेम आहे आणि आम्ही दोघेजणं लवकरात लवकर लग्न करणार आहोत. तो तुला लवकरच डिवोर्स देणार आहे, समजलं? शनाया रागात बोलते. आणि त्यानंतर शनाया, तुला एक गोष्ट सांगू? स्वप्न बघणं चांगलं असतं, पण अशी स्वप्न जी कधी पूर्णच होऊ शकणार नाहीत अशी स्वप्न बघणं अजिबात चांगलं नसतं ग. अंजली, मी स्वप्न नाही बघत, मी जी रियालिटी आहे तेच तुला सांगत आहे. असेच पुढे घडणार आहे. मी आणि अर्जुन लग्न करणार आहोत. ओ रिअली? म्हणजे तू मला रियालिटी सांगत आहेस? पण मला रियालिटी नक्की काय आहे ते माहिती आहे. तू यांना फसवलंस, पण तू यांना का फसवलंस या मागचं कारण मला ऐकून घ्यायचं आहे. ए अंजली, मी अजिबात अर्जुनला फसवलेलं नाही. जे तू त्या दिवशी बघितलंस ना तेच सगळं काही खरं होतं. मग आता मला किडनॅप वगैरे करून तुला नक्की काय साध्य करायचं आहे? शनाया, तुझ्या मनाला सुद्धा चांगलं माहिती आहे आणि माझ्या मनाला सुद्धा चांगलंच माहिती आहे की तुझ्यामध्ये आणि यांच्यामध्ये काहीही त्या दिवशी घडलेलं नाही. पण मला तुझ्याकडून एकच गोष्ट जाणून घ्यायची आहे की तू हे सगळं काही कशासाठी केलंस, का केलंस?
अंजली, तुला काय वाटतं मी अर्जुनला फसवलं? जर मग तुला आता असं वाटत आहे तर त्यावेळी तू अर्जुनवरती विश्वास का ठेवला नाहीस? त्यावेळी तर तू अर्जुनला सोडून निघून गेलेस ना, कारण तुला सुद्धा माहिती आहे आमच्या दोघांमध्ये काहीतरी झालेलं आहे, म्हणून तू अर्जुनला सोडून गेलीस ना. शनया, त्यावेळी परिस्थिती माझ्यासमोर अशी होती की मी माझ्या डोळ्यांनी जे बघितलं त्याच्यावरती पटकन विश्वास ठेवला. मी माझ्या प्रेमावरती विश्वास ठेवला नाही, अविश्वास दाखवला आणि त्यावेळी माझे डोकेसुद्धा नीट काम करत नव्हते. पण आता मात्र मला काय खरं आहे ते चांगलं समजलेलं आहे. पण फक्त मला आता तुझ्या तोंडून हे सगळं काही जाणून घ्यायचं आहे. अंजली, मला वाटतं त्या दिवशी तू मला आणि अर्जुनला एकत्र बघितलंस म्हणून तुझं डोकं खराब झालेलं आहे, म्हणून तू अशी वेड्यासारखी बोलत आहेस. पण अंजली, आजसुद्धा मी तुला काहीतरी पाठवलं होतं, ते तू बघितलं असशीलच. त्यानंतर सुद्धा तुझा अर्जुनवरती विश्वास आहे का? शनयाचं बोलणं ऐकून अंजली तिचा मोबाईल बाहेर काढते आणि शनयाने जो व्हिडिओ पाठवला होता तोच व्हिडिओ शनयाला दाखवत बोलते, तू याच व्हिडिओबद्दल बोलत आहेस ना, जो व्हिडिओ तू एडिट केलेला आहे? आता मात्र शनयाच्या चेहऱ्यावरचे हसू गायब झालेले होते. अंजली, हे तू काय बोलत आहेस? मी कशाला व्हिडिओ एडिट वगैरे करेल? हे सगळं काही खरं आहे. तू त्या गोष्टीवरती विश्वास ठेव. ओके ओके, मी या सगळ्या गोष्टीवरती विश्वास ठेवते, पण हा व्हिडिओ एकदा बघ, मग मला सांग मी काय करायला हवं. अंजली बोलते आणि नंतर शनयाला दुसरा एक व्हिडिओ दाखवते. तो व्हिडिओ खरा व्हिडिओ होता, ज्यामध्ये शनया एका मुलासोबत होती आणि त्याच मुलाच्या चेहऱ्याला एडिट करून शनयाने अर्जुनचा चेहरा लावलेला होता. तो व्हिडिओ बघून मात्र आता शनयाला पूर्णपणे घाम आलेला होता. ती खूप घाबरलेली होती. तिची अशी अवस्था बघून अंजली हसत बोलते, मग शनया, आता काय काय खरं घडलं हे तू स्वतःच्या तोंडाने मला सांगणार आहेस की मी हा व्हिडिओ व्हायरल करू? अंजलीचे बोलणं ऐकून आता मात्र शनया खूप घाबरलेली होती, कारण जर शनयाने काही खरं नाही सांगितलं आणि अंजलीने तो खरा व्हिडिओ व्हायरल केला तर सगळीकडे शनयाची बदनामी होईल. शनयाला कुठेच तोंड दाखवायला सुद्धा जागा राहणार नाही. त्यामुळे शनया घाबरत बोलते, नाही नाही अंजली, तू हा व्हिडिओ कुठेही व्हायरल करू नको. मी तुला सगळं सगळं काय खरं आहे ते सगळं सांगते. फ्लॅशबॅक. मी त्या दिवशी अर्जुनला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते. अर्जुन आणि शनया दोघेही हॉस्पिटलमध्ये गेलेले होते. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर अर्जुन चौकशी करण्यासाठी जातो आणि विचारतो, मिस्टर प्रदीप कपूर यांचा वॉर्ड कुठे आहे? त्यांना काही तासांपूर्वी येथे ॲडमिट केलेलं आहे. अर्जुनचे बोलणं ऐकून रिसेप्शनिस्ट बोलते, सॉरी सर, तुम्ही ज्या व्यक्तीचे नाव सांगत आहात ना, अशा व्यक्तीला ॲडमिट नाही केलं. तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. या नावाची व्यक्ती इथे ॲडमिट नाही. व्हॉट? असं कसं होऊ शकतं? पण काही वेळांपूर्वी तुमच्याच हॉस्पिटलमधून कॉल आलेला होता की मिस्टर कपूर यांना तुमच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे, त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. अर्जुनचं बोलणं ऐकून रिसेप्शनिस्ट बोलते, सॉरी सर, तुम्ही ज्या नावाची व्यक्ती बोलत आहात ती व्यक्ती इथे ॲडमिटच नाही. आता मात्र अर्जुनला राग आलेला होता. तो रागाने बोलतो, what the hell, ही काय मस्करी सुरू आहे का? तुमच्या हॉस्पिटलमधून कॉल आलेला होता की मिस्टर कपूर यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यांना तुमच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे, त्यामुळे लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये या. आणि इथे आल्यानंतर आम्हाला काय समजतं, या नावाची व्यक्ती येथे ॲडमिटच नाही. अर्जुनला इतकं चिडलेलं बघून रिसेप्शनिस्ट बोलते, सर, तुम्हाला ज्या नंबरवरून कॉल आलेला होता तो नंबर दाखवाल का? त्या मुलीचं बोलणं ऐकून शनया या तो नंबर दाखवते. रिसेप्शनिस्ट तो नंबर बघते आणि बोलते, सर, हा नंबर आमच्या हॉस्पिटलमधलाच आहे, पण कोणीतरी तुम्हाला खोटं सांगितलं आहे. खरंच या नावाची व्यक्ती येथे ॲडमिट नाही. तेवढ्यात इकडे शनयाला तिच्या डॅडचा कॉल येतो. शनया पटकन कॉल रिसीव्ह करते आणि बोलते, डॅड, तुम्ही कुठे आहात? शनया बाळा, मी तर इथे भोसले मॅन्शनमध्ये आहे, लग्नाला आलेलो आहे. मी तर तुला किती उशीर झालं शोधत आहे, तू कुठे आहेस? डॅड, मी थोडी बाहेर आलेली आहे, अर्जुन सोबत आहे, तुम्ही काळजी करू नका, मी पटकन घरी येते. शनया बोलते आणि कॉल कट करते आणि अर्जुनकडे बघते. अर्जुन, डॅड भोसले मेन्शनमध्ये आहेत, ते तर लग्नासाठी तिथेच आहेत. मला वाटतं आपल्याला कोणीतरी मुद्दाम हा कॉल केलेला आहे.
शनाया, ज्या व्यक्तीने असं काही केलेलं आहे त्या व्यक्तीला अजिबात मी सोडणार नाही, अर्जुन रागामध्ये बोलतो. अर्जुन, या सगळ्या काही गोष्टी आपण परत बघूया, आधी आपण घरी जाऊया. घरातील सगळेजण टेन्शनमध्ये आले असतील आणि जर रुद्रला समजलं की तू त्याच्या लग्नामध्ये नाहीस तर तो सुद्धा नाराज होईल. त्यामुळे चल पटकन जाऊया. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.